कृषी सहाय्यकांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं प्रलंबित विविध मागण्यांसाठी हातकणंगले इथं धरणं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी वारंवार आंदोलनं केली जात होती. कर्मचाऱ्यांचे प्रश्न 15 दिवसात सोडवण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आज तागायत कृषी सहाय्यकांच्या मागण्यांची सोडवणूक झालेली नाही. त्यामुळं 7 मे पासून पुन्हा एकदा कृषी सहाय्यकांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं असून महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं हातकणंगले तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मागण्यांचा विचार झाला नाही तर कृषी सहाय्यक शुक्रवारपासून सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकतील. त्यानंतरही मागण्यांची सोडवणूक झाली नाही तर 15 मे पासून सर्व योजनांच्या कामकाजावर बेमुदत काम बंद आंदोलन करतील, असा इशारा कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. या धरणं आंदोलनात महादेव जाधव, कुलदीप हळदे, सचिन आलमाने, अमोल कोरे, युवराज माने, अजय भंडारी, अमोल कोळी, क्रांती गुरव, संगीता कोळी, मनीषा गायकवाड, कविता मुळे, कल्याणी हवालदार, वर्षा तुरंबेकर, प्रमिला मोहिते, रेश्मा कांबळे यांच्यासह कृषी सहाय्यक उपस्थित होते.
की बाबा आमचं पदनामं लवकरात लवकर बदलण्यात यावं. कारण काय माहिती काय, ग्रामस्तरावर जे काम करणारे अधिकारी कर्मचारी आहेत त्यामध्ये कृषी सहाय्यक सुद्धा ग्रामस्तरावर काम करत आहेत, तर परंतु फक्त ग्रामसेवक आणि तलाठी यांचे पदनाम बदलले आहेत. त्यामध्ये ग्रामसेवकांचं ग्राम पंचायत अधिकारी हे पदनाम केलेलं आहे आणि ग्राम महसूल अधिकारी, तसेच ग्रामस्तरावर जो काम करणारा जो महसूल सहाय्यक आहे, सेवक आहे, त्याचंसुद्धा महसूल सेवक म्हणून पदनाम केलेले आहे. तर आमची एकच शासनाची विनंती आहे की बाबा आपले पदनाम बदलून आणि आमच्या ज्या वहीत मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, एवढीच आमची विनंती.